माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत चतुर्थ स्कंद सुरू, कथासार भाग एकोणतीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र प्रतिक्रियेत लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सर गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागातनं पुढचा भाग सुरू. डोक्याला बांधलेली फुलांची वेणी सुटून गेली. हे पाहून देवता मातेला वंदन करू लागल्या. म्हणाल्या, माते क्रोध करू नको. सती म्हणाली, देवतांनो आपण घाबरू नका. आता मी माझा राग माझ्या शरीरावर काढीन. या माझ्या शरीराकडून पाप घडले आहे. माझ्या पतीच्या आज्ञेचा मी भंग केला. हे शरीर मी आता जाळून टाकीन. जगदंबेत सभेत तेरा श्लोकात भाषण दिले आहे. अरे तुझ्यासारखा विषयी शिवतत्व कसे जाणू शकेल? जो शरीरालाच आत्मा समजतो तो शिवतत्व कसे समजू शकेल? मोठमोठ्या देवता श्री शंकराच्या चरणाचा आश्रय घेतात. शिवकृपेशिवाय कृष्ण भक्ती सफल होत नाही. प्रवृत्ती निवृत्तीच्या पलीकडे जाऊन स्वरूपात मग्न राहणारे शंकर परब्रह्म परमात्मा आहेत. शिवनिंदा करणाऱ्या दक्षाच्या पोटी आल्याबद्दल मला दुःख होत आहे. सती उत्तरेकडे तोंड करून बसली. देह सोडण्यासाठी योगाचा तिने अवलंब केला. शंकराचे ध्यान करता करता तिने आपल्या शरीरात अग्नितत्वाची भावना केली. आतून क्रोधाग्नी बाहेर आला. शरीर जळू लागले. आदिशक्ती जगदंबेचा अपमान झाला. आता दक्षाचे कल्याण होणे शक्य नव्हते. नारद शंकराकडे कैलासात आले. भगवान शंकर सनकादी ऋषींना ब्रह्मविद्येचा उपदेश करीत होते. नारदही त्या सभेत बसले. त्यांना वाटले की शंकर किती भोळे आहेत. सतीने आपले शरीर जाळून टाकले तरी शंकराला दुःख झाले नाही. ते शंकराला म्हणाले, आपण विदूर झालात, आपला अपमान झाला, हे सतीला सहन झाले नाही. सतीने आपले शरीर जाळून टाकले, आदिशक्तीचा नाश होत नसतो. सती अदृश्य रूपाने शंकराचे ठाई मिळून गेले आहे. नारद म्हणतात, शिवजी आपण या लोकांना दंड द्या. शंकर म्हणतात, मला कुणालाही सजा द्यायची नाही. जो आपल्या शिरावर गंगा धारण करतो त्याला क्रोध कसा येईल? शिवजी परमात्मा, त्यांना क्रोध कसा येईल? त्यांना राग येत नाही, कामविकारही त्रास देत नाही. फार सरळ वागणाऱ्या माणसाला जग दुर्बल मानते. नारदांनी जेव्हा सांगितले की आपल्या गणांना मारले गेले आहे, तेव्हा शंकरांना थोडा राग आला. त्याने जटेतून वीरभद्राला निर्माण केले. शंकर त्याला म्हणाले, दक्षाच्या यज्ञाचा यजमानासहित तू नाश करून टाक. वीरभद्र तेथे गेला. त्याने त्या यज्ञात फार मोठा संहार केला. यज्ञभूमी स्मशानभूमी झाली. यज्ञाचा विध्वंस झाला. दक्षाला पकडून त्याचे शिर कापले. देवदेवता घाबरल्या. त्या ब्रह्मदेवाला शरण गेल्या. ब्रह्मदेवाने त्यांना बजावले की ज्या ठिकाणी शंकराची पूजा होत नाही तेथे तुम्ही का गेलात? ज्या शंकराची क्षमा मागा. देवता म्हणतात, आमची एकट्याने जाण्याची हिंमत होत नाही, आपण सोबत चला.
सर्व देव देवता शंकरात कैलासात गेल्या. महादेवांनी ब्रह्मदेवाला साष्टांग नमस्कार केला. देवतांनी शंकराला प्रणाम केला. ब्रह्मदेव हसत हसत म्हणाले, यज्ञ उत्पन्न करणारे आपणच आहात, विध्वंस करणारे आपणच आहात, म्हणून आता यज्ञ पूर्ण होईल असे करा. आपणही तेथे जा. शंकर भोळे तर ठरलेलेच, ते येण्याला तयार झाले. यज्ञ मंडपात आले. यज्ञ मंडपात रक्ताच्या नद्या वाहताना त्यांना दिसल्या. ते वीरभद्राला म्हणाले, मी तर तुला शांततेने सर्व काम करण्यास सांगितले होते. वीरभद्र क्षमा मागू लागला. दक्षाच्या धडावर बकऱ्याचे मुंडके लावले होते. बकरा अतिकामी असतो. शंकराची निंदा करणारा दुसऱ्या जन्मात बकरा होत असतो. अज शब्दाचा दुसरा अर्थ होतो परब्रह्म. दक्षाच्या धडावर बकऱ्याचे अजाचे मस्तक ठेवले गेले, म्हणजेच दक्षाला परब्रह्म दृष्टी प्राप्त झाली. अजमस्तकाचा अर्थ आहे ब्रह्मदृष्टी. दक्ष भानावर आला, शंकराची स्तुती करू लागला. दक्ष प्रजापतीने शंकराची पूजा केली. तो म्हणाला, मला माझ्या मुलीचे सतीचे दर्शन घ्यायचे. शंकराने सतीला विचारले, तू बाहेर येऊ इच्छितेस? जगदंबेने नाकारले. शिवपूजन केले गेले. तेव्हा कृष्ण भगवान प्रगट झाले. कृष्णाचे मत असे आहे की जो शंकरात माझ्यात भेद पाहतो तो नरकगामी होतो. या सिद्धांताचा भागवतात अनेकदा उल्लेख झाला. हरी हर यांच्यात दक्षाने जो भेद केला होता तो आता संपला. एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणात हरिहरात भेद दाखविला. सत्वगुणांचा रंग पांढरा, तमगुणाचा काळा. विष्णू भगवान सत्वगुणाचे स्वामी म्हणून त्यांचा रंग गोरा असायला पाहिजे, पण ते काळे दिसू लागले. शंकर तमोगुणाचे स्वामी म्हणून त्यांचा रंग काळा असायला पाहिजे, पण शंकर गोरे दिसू लागले. असे का झाले? विष्णू काळे, शंकर गोरे. एकनाथ महाराज म्हणतात, शंकर दिवसभर विष्णूचे ध्यान करतात म्हणून शंकराला गौरवर्ण मिळाला आहे. विष्णू सर्व काळ शिवाचे ध्यान करतात म्हणून नारायणाला काळा रंग मिळाला. यावरून हे लक्षात येईल की ध्यानात असा गुण आहे की जो ज्याचे ध्यान करतो त्याला त्याचा रंग मिळतो, म्हणून दोघात अभेद आहे. हरिहर एक आहे. शिवकृपेशिवाय सिद्धी मिळत नाही. ब्रह्मविद्या सुद्धा शिवकृपेशिवाय मिळत नसते. शिवतत्व एकच. हे सर्व जीवमात्रांना दाखविण्याचा भगवंताचा उद्देश आहे. सर्व जीवांना शंकराला भेटण्याची इच्छा होत असते. निवृत्ती धर्माचे आचार्य आहेत शंकर, प्रवृत्ती धर्माचे आचार्य श्रीकृष्ण. सर्व प्रकारच्या प्रवृत्तीमध्ये राहून प्रवृत्तीचा थोडासाही रंग लागू न देणे याचा आदर्श श्रीकृष्णाने जगाला दाखविला आहे. दक्षाच्या यज्ञ प्रसंगात आपण पाहिले की अनन्य भक्तीचा हा अर्थ नव्हे की एकाच देवाची भक्ती करावी, दुसऱ्याची करू नये. अनेकात एका देवाचे दर्शन करा. भक्तीचा हाच अर्थ आहे. प्रभू सर्व व्यापक आहे. जो सर्वांमध्ये एकच देव पाहतो तो खरा वैष्णव होय.
आपल्या इष्ट देवतेत परिपूर्ण भाव ठेवावा. दुसऱ्या देवांना आपल्या इष्ट देवतेचा अंश मानून वंदन करावे. पत्नी आपल्या पतीत अनन्य भाव ठेवून इतर नातेवाईकांवर सामान्य प्रेम करते. कित्येक वैष्णव म्हणतात की आम्ही शिवपूजन केले तर आम्हाला अनन्य श्रेयाचा दोष लागेल, पण ते चूक आहे. शरीर पंचायतन बघूया. पाच देव एकच आहे, त्यांच्यात भेदबुद्धी ठेवू नका. शंकर पार्वतीच्या विवाहाच्या वेळी गणेश पूजन केले गेले होते. गणपती ब्रह्मस्वरूप आहे, ते तर नित्य आहे, पण पार्वतीच्या घरी त्याचा अवतार झाला होता. खुशाल या सर्व देवतांची पूजा करा, पण जर बालकृष्णाची पूजा न घडली तर सर्व पूजा निष्फळ होईल. बालकृष्ण प्रेमाचे दाते, प्रेमाशिवाय ज्ञान कोरडे, प्रेमाशिवाय ज्ञानाची शोभा नाही. दक्ष प्रजापतीने यज्ञ केला, पण त्याने भेदबुद्धी मनात ठेवून शंकराची पूजा केली नाही, म्हणून त्याच्या यज्ञात विघ्न आले. हे शरीर पंचायतन आहे. पंचतत्वाने शरीर बनले आहे. एक एका तत्वाचा एक एक देव. पंचतत्वांचे पाच प्रधान देव खालीलप्रमाणे आहेत. पृथ्वी तत्व गणेश. बघा पाच प्रधान देव कोणते ते ऐका. पृथ्वी तत्व गणेश. गणेशाच्या पूजनाने विघ्नाचा नाश होत असतो. गणेश विघ्नहर्ता आहे. गणेश पूजनाने तुमच्या सत्कार्यात विघ्न येणार नाहीत. जलतत्व म्हणजे शिव. शिवाच्या उपासनेने ज्ञान मिळते. तेजतत्व सूर्य. सूर्याची उपासना आम्हाला निरोगी करीत असते. आरोग्यम भास्करात इच्छेत. पृथ्वीवर सूर्य प्रत्यक्ष देव आहे. एका नास्तिकाने मला देव दाखवा म्हणून म्हटले. मी सूर्याकडे बोट दाखवून त्याला म्हटले, हाच साक्षात परमेश्वर आहे. प्रतिदिन कमीत कमी अकरा नमस्कार घालीत जा. वायुतत्व माता. माता पार्वती धन देत असते. आकाशतत्व विष्णू. विष्णूची उपासना प्रेम देत असते, प्रेम वाढविते देखील. सूर्याच्या उपासनेने तुम्हाला उत्तम आरोग्य मिळेल. सूर्याच्या पूजेने तुम्हाला ज्ञान लाभ होईल. पार्वतीच्या पूजेने तुम्हाला धनलाभ होईल. बुद्धी संपत्ती शरीर असूनही जर कृष्ण भक्ती न घडेल तर कार्यपूर्ती होणार नाही. श्रीकृष्ण प्रेमदाता आहे. द्वारकाधीशाच्या स्मरण पूजेत तन्मय होऊन जर दक्षाने शंकराची पूजा केली असती तर काही बिघडले नसते, पण त्यांच्या मनात वैरभाव होता. त्याने दुष्टभावाने यज्ञ केला म्हणून तो यज्ञ पापरूप झाला. जीवन दक्ष होय. सद्गुरूऐवजी सद्गुरू शिवजी होत. शरीराला साधेपणात ठेवा. शरीर हे एक मुठभर भस्म होय, म्हणून त्याचा अनावश्यक शृंगार व लालन सोडून द्या. मानवी जीवन तपश्चर्येसाठी आहे. तो तप करीत नाही त्याचे पतन होतेच. मानवी जीवनाचे ध्येय भोग नव्हे, ईश्वर भजन होय. समभाव सद्भाव सिद्ध करण्यासाठी सत्संगाची जरुरी आहे. समभाव जेव्हा सिद्ध होतो तेव्हा सर्व जड वस्तूत ईश्वर भावना जागत असते. मानवाचा अवतार परमेश्वराची आराधना तप करण्यासाठी. पशुही भोगांचा उपभोग घेतात. जर मनुष्य केवळ भोगाच्या मागे वेड्यासारखा लागला तर त्याच्या व पशुत अंतर ते कोणते राहिले?
प्रभूने माणसाला बुद्धी दिली, ज्ञान दिले, पशूंना काही दिले नाही. येणाऱ्या उद्याची चिंता मानव करू शकतो, पशु नाही. देव तप करू शकत नाही, पशु तप करू शकत नाही. देव पुण्याचा उपभोग घेऊ शकतात. तपश्चर्येचा अधिकार केवळ मनुष्यालाच आहे. मनुष्य विवेकपूर्ण भोगांचा उपभोग करू शकतो, घेऊ शकतो. मानवी जीवन नाना प्रकारची तपे करण्यासाठी आहे. तपाचे अनेक प्रकार आहेत. कष्ट करीत सत्कर्म करणे म्हणजे तपच होय. उपासनाही तप. पौर्णिमा अमावस्या हे दिवस पवित्र मानले गेले आहे. त्या दिवशी उपवास केला पाहिजे. परोपकारात शरीर झिजवणे तप. गीतेत तपाची व्याख्या करताना म्हटले गेले आहे, भावसंशुद्धी अदित्येतत् तपो मानस मुच्यते. भावसंशुद्धी एक मोठे तप. सर्वांमध्ये भगवंत विराजमान आहे असा अनुभव करणे म्हणजे महान तप होय. म्हणजे अंतकरणाच्या पावित्र्याने सदा सर्वदा शांती प्रसन्नता राहील. प्रिय व सत्य बोलणे हे वाणीचे तप होय. स्वतः स्वच्छता, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा हे शारीरिक तप होय. सर्वाठाई समभाव सद्भाव ठेवणाऱ्याच्या मनात काम कधीही प्रवेश करू शकत नाही. विकार वासना नष्ट करण्याचा हाच श्रेष्ठ हेतू होय, तप उपाय होय. जो सर्वाठाई सद्भाव बाळगतो, सर्वांमध्ये ईश्वराचा अंश आहे असा अनुभव घेतो, तो जीवनात सफल होतो. प्रजापती दक्षाने यज्ञात शुद्ध भाव समभाव ठेवला नाही, म्हणून त्याला दुःख सहन करावे लागले. यज्ञानेही त्याचे तर कल्याण झाले नाही, कारण त्याने शंकराविषयी कुबुद्धी ठेवून यज्ञ केला होता. दक्षाने यज्ञ करतानाही वैरभाव ठेवला होता की मी शंकराची पूजा करणार नाही. याच कारणाने यज्ञात बाधा उत्पन्न झाली. म्हणून कुणाविषयी कुभाव ठेवू नका. सद्भाव नसल्या कारणाने दक्षाचे धर्मकार्य अधर्म रूप झाले. प्रजापती दक्षाच्या यज्ञाच्या कथेचा उद्देश हरिहराचा भेद दाखविणे होय. शिवचरित्राची ही कथा श्रोता व वक्ता अशा दोघांच्याही पापांना भस्मीभूत करणारी आहे. आता बघूया अधर्माचे वंशज. अधर्माच्या वंशजापासून सावध राहा. चौथ्या स्कंदाच्या आठव्या अध्यायातील पहिल्या पाच श्लोकात अधर्माच्या अंशाचा उल्लेख आहे. हे श्लोक महत्वाचे. पुण्य न घडले तर हरकत नाही, पण पाप करू नका. अधर्माच्या पत्नीचे नाव मृषादेवी. खोटे बोलण्याचा स्वभाव फार वाईट. त्यांच्यापासूनच दंभाचा जन्म होतो. लोक वैष्णव म्हणून घेऊ इच्छितात, पण खरे बोलण्याची, खरा वैष्णव होण्याची इच्छा मात्र बाळगत नाही. दंभाचा पुत्र लोभ, लोभाचा पुत्र क्रोध, क्रोधाची कन्या दुरुक्ती म्हणजे कर्कश वाणी होय.
महाभारताच्या युद्धाचे, रामायणातील करुण प्रसंगाचे मूळ कर्कश वाणीतच आहे. दुर्योधन पाय घसरून ज्यावेळी पडला त्यावेळी भीम म्हणाला, अंधस्य पुत्रः अंधाः. काय म्हटला? अंधस्य पुत्र अंधाः. हे शब्द दुर्योधनाच्या वर्मी लागले. त्या शब्दाने त्याला लाज अपमान वाटला. याचा परिणाम म्हणजेच महाभारताचे दारुण युद्ध होय. सीतेने वनात लक्ष्मणाची कठोर वाणीने निर्वसना केली, म्हणून त्याची इच्छा नसूनही मारीच राक्षसाच्या कपटी शब्दांचा पाठलाग करावा लागला. लक्ष्मणाच्या अनुपस्थित रावणाने सीतेला पळवून नेले. तेव्हापासून खऱ्या अर्थाने रामायणास सुरुवात झाली. म्हणून कर्कश वाणीचा कधी उच्चार करू नका. केवळ या दुर्गुणापासून जर तुम्ही वाचाल पुष्कळ काही तुम्हाला साधेल. कर्कश वाणीने कली उत्पन्न होत असतो. कली कलहाचे रूप होय. भागवताचा उद्देश असा आहे की इंद्रियांना हरिरसात बुडवून ठेवणे. नाम देव शिंप्याचा गोरा कुंभाराचा शेणा नाव्याचा धंदा करीत असे. त्याने आपल्या धंद्यातूनच ज्ञान मिळवले. शुद्ध व्यवहार केल्यामुळे त्याचे जीवन सार्थकी झाले. आता अर्थ प्रकरणाचा आरंभ होत आहे. संपत्तीने शांती प्राप्त होत नाही. संयम, सदाचार, चांगल्या संस्कारांनी प्राप्त होत असते. संपत्तीने विकार वासना वाढत असते. म्हणून धर्माचे प्रकरण प्रथम, अर्थाचे नंतर येत असते. आता ध्रुवाचे आख्यान येत आहे. उत्तानपादाची कथा म्हणजे जीव मात्राची कथा होय. ध्रुवाख्यानात मैत्रेयांनी मनूच्या तीन कन्याच्या वंशाचे वर्णन केले. मनूचे दोन पुत्र होते, प्रियव्रत, उत्तानपाद. प्रियव्रताच्या वंशाचे वर्णन पाचव्या स्कंदात येईल. या चौथ्या स्कंदात उत्तानपादाची कथा सांगितलेली आहे. उत्तानपादाची कथा आपण आता बघूया. ध्रुव बाळाची कथा. उत्तानपादाला दोन पत्नी होत्या, एक सुरुची, दुसरी सुनीती. सुरुचीच्या मुलाचे नाव होते उत्तम आणि सुनीतीच्या मुलाचे नाव होते ध्रुव. जीव मात्र उत्तानपाद होता. मातेच्या गर्भात राहणारे सर्वच जीव उत्तानपाद होत. जन्म होताना प्रथम डोके, नंतर पाय बाहेर येत असतात. ज्यांचे पाय पहिले, डोके नंतर येते, ते उत्तानपाद होत. जन्माच्या वेळी सर्वांचीच दशा अशी होती. जीवाच्या दोन पत्नी असतात, एक सुरुची, दुसरी सुनीती. मनुष्य मात्रांना सुरुचीच आवडते. इंद्रिय जे जे मागतील ते विषय उपभोगण्याची जी इच्छा ती सुरुची होय. सुरुचीचा अर्थ आहे वासना. आजकाल तर सर्वांना सुरुचीच आवडत असते. म्हणाला, इंद्रियाला जे आवडते तेच मनुष्य करू लागतो. तो नाही शास्त्राला विचारित, ना धर्माला, ना संतांना. रुची म्हणजे मनपसंत इच्छा. म्हणजे मागेल त्या भोगात लीन होण्यासाठी जो आतुर असतो तो रुचीचा दास असतो. ज्याला रुची प्रिय असेल त्याला नीती कशी बरे आवडेल? नीती किती विरोध करो, इंद्रिय तर स्वभावताच विषयांकडे धाव घेतात. मनुष्य मात्राला सुनीती म्हणजेच नीतीशी अधिक प्रेम नसते. ती प्रिय राणी होऊ शकत नाही. जीवमात्रांविषयी हीच गोष्ट आहे. त्याला सदाचारयुक्त संयमपूर्ण जीवन आवडत नसते. जीव वासनेच्या अधीन होऊन विलासी जीवन जगू इच्छितो. जीव नीतीच्या अधीन राहू इच्छित नाही. त्याला वाटत असते की सुरुचीच्या अधीन राहण्यात उत्तम फळ लाभेल. सुरुचीचे फळ उत्तम असते, म्हणून तिच्या मुलाचे नाव उत्तम ठेवले. उत ईश्वर तम अंधकार, अंधकार अज्ञान होय. ईश्वराच्या स्वरूपाचे अज्ञानच उत्तमाचे स्वरूप होय. ईश्वर इंद्रियांचे दास झाल्यावर ईश्वराच्या स्वरूपाचे ज्ञान होणार नाही. जो सुरुचीत फसला, विलासी जीवन जगतो, त्याला ईश्वराच्या स्वरूपाचे ज्ञान होणार नाही. तो ईश्वराला ओळखू शकत नाही. ईश्वराचे ज्ञान विलासी पुरुषाला होऊ शकत नाही, विरक्तालाच होऊ शकते. गीतेला विचारा, कोणत्या व्यक्तीला ईश्वराचे ज्ञान होऊ शकते? ज्या व्यक्तीत सत्वगुण वाढलेला आहे त्यालाच ज्ञान प्राप्त होत असते. सात्विक गुणांची वृद्धी संयमपूर्ण जीवन जगण्यानेच होते. केवळ शब्दज्ञान म्हणजे ज्ञान नव्हे. उत्तम विषय क्षणिक सुख देत असतात आणि ते क्षणिक सुख म्हणजे विषयानंद होय, ज्ञानानंद नव्हे. इंद्रिय विषय यांच्या संयोगाने जे क्षणिक सुख मिळते ते खरे सुख नव्हे, तो सुखाचा आभासच होतो. खाज खाजविल्याने सुख नव्हे तर सुखाचा आभास होतो. माणसाच्या प्रत्येक इंद्रियाला विषय उपभोगाची इच्छा असते. शहाणपण तर येत असते पण ते टिकत नाही. इंद्रिय विषय यांच्या संयोगाने क्षणिक सुख मिळत असते. भोजन स्वादिष्ट असेल त्यातून जरुरीपेक्षा जास्त खाल्ले जाऊ शकते, मग अजीर्णही होऊ शकते, मग पचन होण्यासाठी गोळ्या घ्यायला लागतात. अशा वेळी रुची आणखी खायला सांगते, पण नीती मना करते. स्वामी शंकराचार्य म्हणूनच आज्ञा करतात. काय आज्ञा करतात? स्वादिष्ट अन्नाची यातना करू नका. दैव वंशात जे काही मिळेल त्यात संतोष माना. स्वादिष्ट अन्न खाणारा भजन करू शकणार नाही. नीतीचे फळ आरंभी कष्टदायी असूनही अंती सुखदायी असते. स्वा स्वाद अन्नम न तु यात्यम विधी अंशात प्राप्तेन संतुष्यताम असा अर्थ होय त्याचा. ज्याचे जीवन शुद्ध पवित्र त्यालाच भजनानंद मिळतो, तोच आनंद टिकवू शकतो. नीतीच्या अधीन राहून जो पवित्र जीवन जगतो त्याला ईश्वराचे ज्ञान प्राप्त होत असते. सुनीतीपासून ध्रुव मिळतो, सुनीतीचे फळ ध्रुव, सुनीतीचा पुत्र ध्रुव. ध्रुव म्हणजे अविनाशी असून अनंताच्या सुखाच्या ब्रह्मानंदाचा कधी विनाश होत नाही. जो नीतीच्या अधीन राहतो तो सदाचारी बनतो, जो रुचीच्या अधीन राहतो तो दुराचारी होतो. तुमच्यासमोर हे दोन आनंद आहेत, विषय आनंद, भजनानंद. तुम्ही कोणता पसंत कराल? भजनानंदच पसंत करण्यास योग्य. पहिला आनंद क्षणिक सुख देतो, परिणामी तो दुःखदायी असतो.
दुसरा आनंद प्रारंभी कष्टदायी असतो, परंतु अंती सुखद असतो. दोन मित्र यात्रेला निघाले. एकाची सवय अशी होती की त्याला पलंग आधी मिळाल्याशिवाय झोप येत नव्हती. त्याने आपला बिछाना बाजू बांधून ठेव घेतला, पण तो उचलण्यास समार मिळाला नाही, म्हणून त्याला सर्व सामान स्वतःच उचलायला लागले. रस्त्यात त्याला एक सज्जन गृहस्थ मिळाले. त्या महाशयाची ती अवस्था पाहून ते सज्जन त्याला म्हणाले की हे ओझे किती कष्टदायी आहे, त्याच्याशिवाय तुम्ही यात्रा का करीत नाही? तेव्हा तो गृहस्थ म्हणाला, हे ओझे मला जरी उचलायला लागत असले तरी रात्री झोपताना किती सुख मिळते, किती सुख असते. रात्रीच्या आनंदासाठी संपूर्ण दिवस तो ओझे घेऊन फिरत होता, मग रात्री कसा आनंद मिळत असेल? ही कथा दुसऱ्या कोणाची नसून आपलीच आहे. जीवात्मा यात्रा करण्यास निघाला आहे. क्षणिक सुखासाठी माणूस संपूर्ण दिवस गाढवासारखी मेहनत करीत असतो. दिवसभर कष्टाचे डोंगर डोक्यावर घेऊन सारखा भटकत असतो. क्षणिक सुखासाठी किती चिंता, किती कष्ट तो सहन करीत असतो. विषय सुख क्षणिकच नाही तरी तुच्छ आहे. ध्रुव अविनाशी ब्रह्मानंदाचे, भजनानंदाचे स्वरूप आहे. जीव जेव्हा ब्रह्मानंदाकडे जाऊ लागतो तेव्हा सुरुची मध्येच विघ्न उपस्थित करीत असतो. जीव ब्रह्म यांचे ऐक्य सुरुची होऊ देत नाही. जो मनुष्य सुरुचीच्या अधीन आहे तो समजा कामाधीनही आहेच. उत्तानपाद राजाला दोन राण्या होत्या, दोन पुत्र होते. राजाला सुनीती नव्हे तर सुरुचीच प्रिय होता. आम्हा सर्वांचे तसेच आहे. आमचे नीतीवर प्रेम नाही तर इंद्रिय वासनेला बहकावणाऱ्या सुरुचीचे प्रेम आहे. एकदा उत्तानपाद राजा सिंहासनावर बसला होता. सुरुची तेथे बसली होती. उत्तम राजाच्या मांडीवर खेळत होता. ध्रुवाने हे पाहिले तेव्हा त्याला वाटले, मीही राजाजवळ गेलो तर राजा मलाही मांडीवर घेईल. तो धावत राजाजवळ गेला, आपल्या मांडीवर घेण्यास सांगितले. बालक बालकृष्णाचे स्वरूप होय, त्याचा कधी अपमान करू नका. मोठमोठे महात्मे लहान मुलाशी खेळत असतात. रामदास स्वामी जेव्हा लहान मुलांचे खेळत होते तेव्हा शिष्यांनी विचारले, आपण हे काय करीतात? तेव्हा स्वामी काय म्हणाले, वये पोरते थोर होऊन गेले, वये थोरते चोर होऊन गेले. या मुलांचे खेळताना मला आनंद मिळतो. मुले आपल्या मनात जे असते तेच बोलतात, जसे ते बोलतात तसे ते करताही. मन, वाणी, क्रिया एक समान झाल्यावरच तुम्ही भगवंताची भक्ती चांगल्या प्रकारे करू शकाल. तशी भक्तीच तुम्हाला आनंदित करीत करील. बालक निष्पाप असते, त्याला कपट शिकवू नका. लहानपणीच त्याच्यावर चांगले संस्कार करा, त्याचे भलतेच लाड करू नका. उत्तानपादाला ध्रुवाला आपल्या मांडीवर आनंदाने घ्यायचं वाटले, पण सुरुचीला ते आवडले नाही. जीवाजवळ जेव्हा भजनानंद येतो तेव्हा सुरुची बाधा उत्पन्न करते. पूजा करीत असताना जर मन विषयाकडे गेले तर समजावे सुरुची आली आहे. राजाने ध्रुवाला मांडीवर घ्यावे हे सुरुचीला आवडले नाही. तिला वाटले राजाला जीवाला ध्रुव भजनानंद भेटला तर तो वासना अधीन राहणार नाही, माझी काहीच किंमत राहणार नाही. सुरुचीने ध्रुवाला मांडीवर घेऊ दिले नाही. राजा राणीच्या अधीन होता, तो कामांध होता. त्याला वाटले की जर मी ध्रुवाला मांडीवर बसवले तर सुरुची नाराज होईल, ते व्हायला नको.
आवश्यकतेपेक्षा स्त्रीच्या अधीन राहणे पाप. शास्त्र तर इथपर्यंत सांगते की अशा स्त्री लंपट पुरुषाचे तोंडही पाहणे म्हणजे पाप होय. तो होता राजा, पण राणीचा होता दास. अगदी सर्वांची हीच दशा होत आहे. साहेब तर ऑफिसात मोठ्या ऐटीने आकळून चालतात, पण घरात बायकोसमोर ताटाखालचे मांजर बनतात. राजाने ध्रुवाचा हेर केला, तोंड फिरवले. ध्रुवाला मोठी आशा दिली. त्याने हात पसरून मला द्या असे राजाला विनविले. सुरुचीने ध्रुव कुमाराला सांगून टाकले, येथून निघून जा, राजाच्या मांडीवर बसण्याची पात्रता तुझी नाही. राजाची अप्रिय राणी सुनीतीचा तो पुत्र, म्हणून राजाच्या मांडीवर तू बसू शकत नाही. ध्रुवाने विचारले, माते, काय मी माझ्या पित्याचा पुत्र नाही? शुकाचार्य सांगतायत, सुरुचीने त्यावेळी ठोकून दिले की तुझी आई राणी नाही, राणी मी, तुझी आई दाशी. जर तुला राजाच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला माझ्या कुशीत जन्म घ्यावा लागेल. तू वनात जाऊन तप कर, ईश्वराची आराधना कर, माझ्या पोटी जन्म घेण्याचा वर माग. भगवंत जर प्रसन्न झाले तर तुझ्या पोटी जन्मच का मागावा? ध्रुव मनात म्हणाला. परंतु सुरुची मूर्ख असल्याने असे बोलत होती. ध्रुवाला आशा वाटत होती की पिता थोडा वेळ तरी आपल्याला मांडीवर घेतील. पण सुरुचीचे झिटकारलेला ध्रुव, अपमानित झालेला ध्रुव आपली माता सुनीतीकडे परत आला. सुनीतीने विचारले, बेटा का रडतो, तुला काय झाले? ध्रुव संस्कारित मुलगा असल्यामुळे काही बोलला नाही. वारंवार हुंके मात्र देत होता. सुनीतीची पक्की खात्री होती की माझा शहाणा मुलगा माझी परिस्थिती चांगल्या रीतीने समजतो. ज्याची आई सुनीती असते तो सुशीलच असतो. वंशात ज्यावेळी अनेक पुरुषांचे पुण्य एकत्रित होते तेव्हा पुत्र उदार होत असतो. ध्रुवाला वाटले की मी सर्व हकीकत आईला सांगितली तर माता पित्याची निंदा केल्याचे पाप मला लागेल. तितक्यात एक दासी तेथे आली. तिने सर्व वृत्तांत सुनीतीला सांगितला. सर्व वृत्तांत ऐकून सुनीतीला असे वाटले की मी तर सुरुचीचे काही वाईट केले नाही. माझ्या तोंडातून सवतीबद्दल एकही अपशब्द मी कधी काढला नाही. कारण त्यामुळे ध्रुवाच्या मनात कायमचे वैरभावाचे परिणाम रुजून जातील, भविष्यकाळात मोठा अनर्थ होईल असे मला वाटले. या घटनेमुळे सुनीतीला फार वाईट वाटले. पण तिला आपल्या मुलावर चांगले संस्कार करायचे होते. तिला वाटत होते की आपल्या मुलाला राज्य मिळाले तरी चालेल, संपत्ती न मिळाली तरी चालेल, पण संस्कार मात्र चांगलेच व्हायला पाहिजे. जर आई सुनीती असेल तर ती आपल्या मुलाला हजार शिक्षकांपेक्षाही अधिक चांगले शिक्षण देऊ शकते. सुनीतीने आपला दुःखाचा वेग गिळून टाकला. ती धैर्याने म्हणाली, बाळा, तुझ्या सावत्र आईने तसे वाईट तर काहीच म्हटले नाही. तिने जो उपदेश केला तो तर चांगला, मी तुला तोच उपदेश करते. बाळा, भिक्षाच मागायची असेल तर ती देवाकडे का मागू नये? माणसाकडे किती मागितले तरी फारच कमी मिळेल. कधी कधी अपमान सहन करावा लागतो. तुमची उपेक्षा देखील होईल, म्हणून देवाकडे मागा. देव जेव्हा देतो तेव्हा इतके अधिक देतो की जीव तेवढे घेऊनही शकत नाही. बाळा, भगवंत तुझ्यावर कृपा करतील, तुला जवळ बोलावतील.
प्रेमाने मांडीवर घेतील. तुझेच आहे सर्व जीवाचे खरे पिता परमेश्वर परमात्मा होय. मी तुला नारायणाच्या स्वाधीन करीत आहे. जो बाप तुझे तोंड देखील पाहू इच्छित नाही त्याच्या घरात पडून राहणे व्यर्थ होय. तू जर या घरात राहिलास तर तुझी सावत्र माता तुला त्रास देत राहील. तू रडू नकोस. तुझ्या रडण्याने मलाही दुःख होते. तुझ्या सावत्राईने तुला वनात जाण्यास सांगितले, हे ठीक झाले, त्यातच तुझे कल्याण. भागवतातला चौथ्या स्कंदातला अठ्ठेकोणीसा श्लोकाचा भाग. आराध्या दोक्ष ज पाद पद्यम यदिच्छेसे ध्यानासनमुत्तमो यथाः. तुला जर उत्तमाप्रमाणे राजसिंहासनावर बसण्याची इच्छा असेल तर तू भगवंताच्या चरणकमळाची आराधना कर. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील भाग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.